ज्याचा उल्लेख आता संतोष गोळे यांनी केला,
पंधरा वर्ष शिवसेनेच्या हाती सत्ता नसतानाही शिवसेनेनेच कोकणाचा विकास केला.
जवळपास साडेसातशे ते आठशे कोटीचा निधी या दापोली मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या मार्फत गेला साडेचार वर्षांनी आपण आणलेला.
पंधरा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दापोली मतदारसंघात येणाऱ्या मंडणगड, खेड, दापोली या तीन तालुक्याचा का विकास केला नाही? का तालुक्याला ठेवले वंचित?
आणि फक्त आणलेला नाहीये तर ते पुराव्यानिशी आपण सर्व निधी आपण आणलेला आहे.
जरी या तालुक्याचे आमदार शिवसेनेचे होते, परंतु सत्ता मात्र राष्ट्रवादीची होती.
पण दुर्दैवाने ह्या दापोली मतदारसंघामध्ये वेगळं राजकारण आपल्याला आज बघायला मिळतं, अनुभवायला मिळतंय, पाहायला मिळतंय, जे अगोदर कधीच ह्या कोकणामध्ये कधीच घडत घडत नव्हतं.
मग का केली नाही कामे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मूळ गावी गेले पंचवीस वर्ष रस्ता होऊ शकला नाही, असा प्रश्न मंडणगड तालुक्यात सतत भेडसावत होता. केंद्राच्या माध्यमातून रस्ता मंजूर करून आणून अनंत गीते यांनी रस्त्याचे काम सुरू केले.
दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घ्यायचं, शिवसेना आणलेल्या कामाचं घाईघाईने जाऊन फक्त चार लोकांना सोबत घेऊन नारळ फोडायचं, मी आणले मी आणले सर्व सगळ्यांना सांगत सुटायचं, हे राजकारण अगोदर कधीच व्हायचं नाही.
मुख्य रस्त्याची परिस्थिती काय होती? सत्ता नसतानाही शिवसेनेनेच काम केले. तीन वर्षात मी दापोली मंडणगड तालुक्यात जास्तीत जास्त विकास कामाकडे लक्ष दिले आहे आणि सर्व दोनशे शहाऐंशी गावामध्ये मी स्वतः पोचलो आहे.
आणि कोकणाचा इतिहासच आहे की गेल्या तीस वर्षाचा इतिहास जर आपण बघितला
परंतु कोकणात प्रथमच वेगळे राजकारण होताना दिसत आहे.
तर एकोणनव्वद सालामध्ये जेव्हा शिवसेनेनं पहिल्यांदा कोकणाच्या राजकारणामध्ये विधानसभेच्या माध्यमातून जेव्हा पाऊल ठेवलं, त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत ह्या कोकणाचा विकास फक्त आणि फक्त शिवसेनेने केलेला आहे, अन्य कुठल्याही पक्षाने केलेला नाही.
दुसऱ्याच्या कामाचे श्रेय जाऊन आपण घेणे हे दुर्दैवी राजकारण दापोली मतदारसंघामध्ये दिसत आहे, अशी खंत योगेश कदम यांनी महाराष्ट्र चौफेर वार्ता यांच्याकडे व्यक्त केली.
परंतु या तीस वर्षामध्ये शिवसेना फक्त साडे, ज्याचा उल्लेख आता संतोष गोळे यांनी केला, जवळपास साडेसातशे ते आठशे कोटीचा निधी या दापोली मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या मार्फत गेला साडेचार वर्षांनी आपण आणलेला. आणि फक्त आणलेला नाहीये तर ते पुराव्यानिशी आपण सर्व निधी आपण आणलेला आहे. कारण दुर्दैवाने ह्या दापोली मतदारसंघामध्ये वेगळं राजकारण आपल्याला आज बघायला मिळतं, अनुभवायला मिळतंय, पाहायला मिळतंय, जे अगोदर कधीच ह्या कोकणामध्ये कधीच घडत घडत नव्हतं. दुसऱ्याच्या कामाचं श्रेय घ्यायचं, शिवसेना आणलेल्या कामाचं घाईघाईने जाऊन फक्त चार लोकांना सोबत घेऊन नारळ फोडायचं, मी आणले मी आणले म्हणून सगळं सगळ्यांना सांगत सुटायचं, हे राजकारण अगोदर कधीच व्हायचं नाही. आणि कोकणाचा इतिहासच आहे की गेल्या तीस वर्षाचा इतिहास जर आपण बघितला तर एकोणनव्वद सालामध्ये जेव्हा शिवसेनेनं पहिल्यांदा कोकणाच्या राजकारणामध्ये विधानसभेच्या माध्यमातून जेव्हा पाऊल ठेवलं, त्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत ह्या कोकणाचा विकास फक्त आणि फक्त शिवसेनेने केलेला आहे, अन्य कुठल्याही पक्षाने केलेला नाही. परंतु या तीस वर्षामध्ये शिवसेना फक्त साडेचार वर्ष शिवसेनेची सत्ता होती, शिवशाही होती. पंच्याण्णव सालापासून ते नव्याण्णव सालापर्यंत फक्त शिवसेनेची शिवसेनेची सत्ता होती. आता जरी शिवसेना सत्तेमध्ये सहभागी असेल तरी सुद्धा विकास कामं करण्याची करण्यासाठी जी मंत्रिपद लागतात ती शिव-, शिवसेनेकडे आजच्या तारखेला नाहीये. आणि मग अर्थातच हा दापोली मतदारसंघ तीन तालुक्याचा आहे. खेड तालुका पन्नास टक्के जवळपास साठ टक्के ह्या दापोली मतदारसंघामध्ये येतो, साडेतीन जिल्हा परिषद गट या दापोली मतदारसंघामध्ये येतात.
सर्वात मोठा तालुका म्हणजे दापोली तालुका सर्वात मोठा तालुका या मतदारसंघामध्ये आहे, परंतु मंडणगड तालुका अतिशय लहान तालुका आहे. फक्त दोन जिल्हा परिषद गटाचा हा तालुका आणि ह्या संबंध रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सर्वात मागासलेला कुठला तालुका असेल तर तो हा मंडणगड तालुका आहे. होय, हे दुर्दैवाने आज आपण मला इथे बोलावं लागतंय, ही वस्तुस्थिती आहे. जेवढी विकास कामे ह्या तालुक्यामध्ये झालेली आहेत ती फक्त आणि फक्त शिवसेनेने केलेली आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की फार मोठ्या प्रमाणात धनगर समाज ह्या मंडणगड तालुक्यामध्ये आहे, खेड तालुक्यामध्ये आहे. डोंगरी भागामध्ये सर्वात जास्त कामं, डोंगरी भागामध्ये सर्वात जास्त गावं या मंडणगड तालुक्यामध्ये आहे. मग डोंगर विकास म्हणून आपण ते निधी आणून आपण ते विकास कामं करत आता साडेचार वर्षाचा आपण प्रयत्न करतोय, परंतु ज्या राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता या महाराष्ट्र राज्यावरती, या कोकणावरती गेली पंधरा वर्ष, म्हणजे मागची चार वर्ष सोडतात त्या अगोदर पंधरा वर्ष त्यांची सत्ता होती. पंधरा वर्ष तुमच्या गावामध्ये राष्ट्रवादी पक्षाने किती कामं केली हा ही आता विचारायची ह्याच्यावर आपण वेळ आलेली आहे. आज लोकसभेच्या निमित्ताने, लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने सर्व मंडळी तुमच्या गावामध्ये मतं मागायला येते. ह्यांना मतं मागायचा नैतिक अधिकार आहे का हा प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. अहो, पंधरा वर्ष सत्ता म्हणजे काय म्हणायचं? मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बोलणार नाही, सन्माननीय रामदास भाई कदम त्याबद्दल नक्कीच उल्लेख करतील. महाराष्ट्र राजकारणात मी आपण इथे आज मी बोलणार नाही, परंतु मंडणगड तालुक्याचा विकास ह्या मंडळीने पंधरा वर्ष करू शकले नाही, किंवा कोकणाचा विकास ही मंडळी पंधरा वर्षाने करू शकले नाही. सगळी रस्त्यांची कामं, वाडी अंतर्गत रस्त्यांची कामं म्हणा, मुख्य रस्त्यांची कामाची म्हणा किंवा नळपाणी योजना म्हणा, सगळ्या नळपाणी योजना, सगळी रस्त्यांची कामं जी शिवसेनेने केली होती त्यानंतर फक्त आणि फक्त दुरुस्ती झालेली आहे, ती फक्त शिवसेनेच्या मार्फत झाली आणि कुठल्याही पक्षाने काहीही केलं नाही. ही वस्तुस्थिती आहे ना. पंधरा वर्ष मंत्रिपद असताना सुद्धा यांना साधी नळपाणी योजना देखील यांना कुठल्याही नव्याने करता आली नाही. पंधरा वर्ष असताना सुद्धा का ही परिस्थिती या मंडणगड तालुक्यावरती आली? बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव आंबडवे गावामध्ये आज काय परिस्थिती आहे? पंचवीस वर्ष ह्यांना रस्ता करताना आणि आता केंद्राच्या माध्यमातून सन्माननीय गीते साहेबांनी पुढाकार घेऊन जवळ दोनशे ऐंशी कोटी या रस्त्याला मंजूर करून आणले आणि आज तर रस्त्याच्या कामाला सुरुवात होते. दोनशे ऐंशी कोटी फक्त आंबडवे गावापर्यंत, बाबासाहेब आंबेडकरांचं मूळ गाव, त्या मूळ गावापर्यंत रस्ता, कच्चा रस्ता आजपर्यंत होता, तो रस्ता आपण केला पाहिजे ही जाणीव ह्यांना राष्ट्रवादी पक्षाला झाली नाही. आपल्या मुख्य रस्त्याची परिस्थिती काय होती? दापोली आपण मुंबईवरून आलो, गाडी हलायला लागली म्हणजे आपण मंडणगड तालुका आला, अशी एक ओळख निर्माण झाली होती, अशी एक ओळख निर्माण झाली होती. ह्या रस्त्याने निघण्याचं काम ह्यांचं नव्हतं, शिवसेनेनेच काम केले आहेत, शिवसेनाच काम करते. मला वाटतं हे मला वेगळं सांगायची गरज नाही.
ही सर्व कामं आपल्या सर्व मंडळींच्या माध्यमातून होत आहेत. आज जे पक्षप्रवेश होत आहेत त्याला प्रमुख कारण म्हणजे, हो मला कल्पना आहे गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वेगळा निर्णय दापोली मतदारसंघाच्या जनतेने घेतला होता, तर ते कारण काय होते त्या कारणावरती मी बोलणार नाही. ते मतदान का विरुद्ध झालं त्यापासून मी बोलणार नाही, त्या राजकारणावरती मी जाणार नाही, कारण मागे वळून मागे वळून बघणारा मी मी तरुण नाही, मी पुढे बघणारा मी तरुण आहे. माझ्या मंडणगड तालुक्याचा विकास कसा होईल हे माझ्या हे माझ्या ध्यानीमध्ये आहे, माझ्या डोक्यामध्ये आहे. फक्त विकास कामं करायची. अहो विकास कामं केली की आपोआप मतं मिळतात, मतं मागायची देखील गरज पडत नाही. याचं उत्तम उदाहरण म्हणजे रामदास भाईंनी केलेलं खेड तालुक्यामधलं काम. ते रामदास भाईंची काम आजही तिथे बोलतात जनता, हे जनतेच्या माध्यमातून आपल्याला समोर ऐकायला मिळतं, बघायला मिळतं. वीस वर्ष रामदास भाईंनी खेड तालुक्याचं नेतृत्व केलं, खेड मतदारसंघाचं नेतृत्व केलं. आज ह्या तीन तालुक्यामध्ये विकास कामासाठी जात असताना, काम सर्व कामांचा पाठपुरावा करत असताना ती तफावत मला बघायला मिळतात, ती दुर्दैवाने दुर्दैवी आहे, फार मोठी तफावत आहे. आज खेड तालुक्यामध्ये झालेली विकास कामं किंवा होत असलेली विकास कामं आणि मंडणगड तालुक्यामध्ये दापोली तालुक्यामध्ये विकास कामं साडेचार वर्षामध्ये जर आपण तुलना केली असती, हे दोन्ही तालुके दापोली मंडणगड तालुक्याला सर्वात जास्त विकास कामं द्यायची गरज होती. आणि म्हणून माझे पहिलं आता ह्या दापोलीच्या मतदारसंघाच्या राजकारणामध्ये मला येऊन आता अजून परत अजून तीन वर्ष झालेली नाही, जवळपास ह्या पाच जूनला तीन वर्ष पूर्ण होतील, अजून तीन वर्ष पूर्ण झालेली नाही आहेत. परंतु या तीन वर्षामध्ये जवळपास दोन ते सव्वा दोन वर्ष ही फक्त आणि फक्त मंडणगड आणि दापोली तालुक्यालाच मी दिलेले आहेत. फक्त या दोन तालुक्यामध्ये मी फिरलो, सर्वात जास्त ह्या दोन तालुक्यामध्ये मी जास्त लक्ष दिलं. या दापोली तालुक्यामध्ये एकशे शहाऐंशी गावं जवळपास, या मंडणगड तालुक्यामध्ये जवळपास एकशे दहा गावं आहेत. योगेश कदम ह्या सगळ्याच्या सगळ्या जवळपास या दोनशे शहाण्णव गावापर्यंत योगेश कदम स्वतः पोहोचलेला आहे, विकास कामांच्या माध्यमातून देखील पोहोचलेला आहे. एवढी मेहनत आपण केलेली आहे. आपला सर्वांना कल्पना आहे की आपला बहुतांश मतदार हा मुंबईला असतो. आपले जवळपास साठ टक्के जरी म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही, साठ टक्के मतदार हा मुंबईला असतो. मग मुंबईकरांच्या माध्यमातून आपण विकास कामं इथे आणली, मुंबईकरांच्या आपण भेटी घेतल्या, मुंबईकरांना मी भेटलो, मुंबईचा तरुण एकत्र झाला आणि त्या तरुणांच्या माध्यमातून, वरिष्ठांच्या माध्यमातून आपण विकास कामं करतोय. आज जी विकास कामं इथे केलेली आहेत ते सर्व सर्व जवळपास बहुतांश विकास कामं ही मुंबईकरांच्या माध्यमातून देखील झालेली आहेत. अहो गेल्या मी तुम्हाला फक्त एका महिन्याची तुम्हाला यादी वाचून दाखवतो. ही आचारसंहिता लागायच्या अगोदर मला वाटतं दहा की अकरा तारखेला, दहा की अकरा, अकरा मार्चला लोकसभेची आचारसंहिता आचारसंहिता जाहीर झाली. परंतु पंचवीस पंधरा ह्या योजनेअंतर्गत आपण ह्या दापोली तालुक्यामध्ये, दापोली मतदारसंघामध्ये विकास काम आणत असताना, मंडणगड तालुक्यामध्ये विकास काम आणत असताना एक झुकता माप आपण मंडणगड तालुक्याला दिलेला आहे.